या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
बाई एवढी सगळी पिल्ल होती, एकच पिल्लू राहिलंय बाई माझं तर खरंच. हा ही बी लागलंय मरून जायला. काय करावं, खायला खायला टाकावं. ए येड्यावानीच करतय हे तर पिल्लू, तुला बी मारून टाकेल नाही तर मग बारके बाकीच्या पिल्लांसारखं जायला आतमध्ये. हा काम तर बघायला पाहिजे ती घरातली. सांगा बाई घ्यावं काय
वहिनी, हो सांगा वहिनी, ती तुमच्या ब तुमची बहीण भेटलेली रस्त्यात जाता येताना आता.
काय. होय
तिने मिठाई दिली तुमच्यासाठी.
माझी बहीण आणि कुठली र?
हो. मला काय नाव माहिती, ती म्हणली सांगा वहिनीला तुझ्या मिठाई दी.
होय बरोबर, चालते चालते जा मग तू.
बरं जातो.
बहीण कुठली बहीण? जाऊ तिकडे, कुठली काय असना, मिठाई तर आली ना आपल्या नशिबात खायला. आज रोज ना बटरा बटरा खाऊन नुसता वैताग आलाय मला. आज आहे का नाही गुलाबजाम लाडून पेडच खाणार आहे. चल संगे बाहेर, आज दिवस कुणीकडे उगावलाय. कुठली बहीण आली होती, जाऊ दे त्या बहिणीचा बी, आपल्याला खायला भेटलंय ना बस झालं. घेते खाऊन आता. अगो बया बया, पेड गुलाबजाम म्हैसूर पाक काय काय आणलं या.
संगे
कशाला आलाय आता यो हारे तर पडायला, काय कळणाच मला तर. अरे इकडे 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 इकडे, अरे बसली आहे, ये इकडे.
काय करते का संगे तिथं? संगे एक दोनशे रुपये आहेत का गोसनं?
हा अरे चार आठ दिवस झाले मीच गेली नाही कामा बाबा.
अहो दारात काय करते, घरात तरी बसायचं.
नाही एक जरा हवेला म्हणलं आपलं मेंढरांकडे बी लक्ष द्यावं, त्यांना आपलं खाया टाकलं आणि इथंच बसली येऊन.
हो होय हा, अरे तळवड बी भारी
हा हात नको लावते तळवटाला.
का ग?
अरे नको, जरा चांगला घेतलाय जरा राहू दे, असू दे. हा अरे हाय नीट नेटक्याच राहू दे, बोल तू.
होय नाही, नीट नीट का ठेवा का? दे की सांग दोन एकशे रुपये उसनं मला.
अरे आठ दिवस झाले मीच कामावर नाही, सगळं भिजावलं आहे.
हो अगे निवड नासकी संगे तू कधी ते कापल्या करगळी. जाऊ दे, जाऊ का?
हा काय काय
काय बस.
याच्या डोक्याच हाय निवळ, काय ह्याला तर कळतच नाही, ज्ञान गेल्याला निवळ. नुसतं मिठाई खायच्या टायमिंगला वास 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 करत, नाहीतर परत ह्याला वाटणी द्यावी लागली असती त्या मिठाईमध्ये बी.
होय भाऊ, अहो मला एक तो मला विचारायचं होतं.
काय?
पहिली जुनी माणसं आहेत का नाही, ते सांगतात की पहिल्या भूताच्या पंक्ती उठत होत्या म्हणून, खरंय काही?
हा, आमचा चुलत सासरा जात होता.
भूताच्या पंक्तीला?
हा.
काय झालंय माहिती का भाऊ, मी झालोय अनाला माग, त्यामुळे मला बी तुकडा नाही. मग तसं काय ठेपा असला तर सांगा की जात जाईन रोज संध्याकाळचं जेवायला. काय झालं या उलय अनाला माग झालोय, तुकडाच मिळाना, म्हातारी घालाना. काय तुमचं बरं चाललंय का?
हा, बरं आहे, काय करावं मग.
हा अरे अयो
अरे चल, अरे चल. त्याच्या आईला टायर फुटन ना त्या म्हाताऱ्याचा का.
अरे नाऱ्या काय झालंय?
हा, अरे चल तू चल, हे राहू दे मरू दे, बसा तुम्ही बसा, बसायचं दिवस बसा.
हा अरे काय कोणाला हाणायचा का काय?
अरे चल तू.
अरे झालंय काय नार्या?
अरे बाबा बाबा बस इथं इथं बस.
हा अरे काय झालंय सांग तरी.
अरे हर्या, मागच्या आठवड्यात नाही ती जत्रा झाली, त्या जत्रातली तमाशातली एक बाई राहिली या.
हा बर हा
हा, अरे तिला जायला काय वाहनच नाही आणि मला म्हणली अहो तेवढं माझी सोय करा की. अरे तिला ठेवली मळ्यात. हा अरे थांब की, मग आता काहीतरी नियोजन करावं लागेल ना आपल्याला.
बर जाऊ का मग? हा
हा हा हा हा
नाही आता तू कशाला नाऱ्या नियोजन करतोय, तुला हाय की बायको, मी जातो की.
अरे ती आवडी कुठं का तीन महिने झालं नांदते का ती संगी गेल्यापासून ती आली न ती तरी अवलाद नांदते का? हा
अरे पण लका बाई एक आहे म्हटल्यावर मग दोघापैकी एकच कोणतरी गेलं पाहिजेत ना तिथं.
तसं नाही म्हणत, काय कर तू तिला बोलणी कर आणि माझं तिचं दे लग्न लावून जाऊ दे त्या आवडीन संगीला बी जा झाला.
हा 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 तुझ्याबद्दल बोलायचंय होय, बोलीन की का, बोल ना शंभर टक्के लागा.
हा हा तेव तेवढं बघ गाड्या, म्हणजे काय होईन माझा परपंच चालू राहील का.
तो दोस्त आहे का कोण आहे? हा हो मी आता जातो बोलणं करून येतो.
हा
हा नाही नाही कसं होतं माहिती का, आता तू नवरदेव आहे बरोबर आहे का नाही, ते चुकीचं आहे.
चालतोय नाही मी बी येतो की. हा हा हा
मी स्वतः जाणार. अरे दोस्ताला अशा वेळेस नाही व्हायचं म्हणजे, अरे आवडी आलीच म्हणून समज दुसरी.
हा चालतंय, पण लग्न जमलं पाहिजे तर. हा चालतंय चालतंय, बघ.
हा जाऊ कर.
हा बघ तेवढं बघ बरं का.
हा अयो
दुसराच पेरू तुला अजून एकच गावलाय चांगला.
अरे भैया थांब थांब, पेरू सगळं तोडून आग लावला तू, थांब, एक सुद्धा पेरू ठेवणार नाही तू. इकडे इकडे ये तू. तू पेरू सगळं तोडलं, तूच खायला आला सगळं पेरू. पाणी आम्ही घालतो, पेरू तू तोडतोय, पेरू तू तोडतोय.
ती गावात गावात
आ चल तू इकडे ये पटंगाला. सगळं आग लावून काय पाला सुद्धा ठेवलं नाही, सगळं तोडून येतो रोज दुपारी येतो साडे अकराला आणि सगळं पेरू तोडून येतो. चल तू खा, तू बाहेर चल, तिथं सगळं पेरू तोडून खाल्लंस खाल्लं. हा
काय राव लादीन बाई, मी तुमच्याकडेच येणार होतो.
बर हा.
गावात एक बाई आली, किती भारी राव ती, तिने मागितलं तर.
अरे वा, ती बाईनं मागितलं वय.
हो,
अरे भैया मला काय माहिती लागा कुठली आली बाई,
ती कुठली आली काय माहिती, ती नाराच्या माळ्यावर कुठतरी आहे बघ.
का हरियाणा आलं का नारायण आलं?
नारे हम्म.
नारायण आलं वय. मग वा वा मित्र माझा जीवाचा लाडका, तू मस्त काम केला. चल चल जाऊ, चल ते बाई कुठं आहे, चल.
लका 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 नाऱ्याने चांगली ठेप दिली लका. कसं आहे साडी चालवली बायला कसं असतं, साडीशिवाय इम्प्रेशन पडणार नाही आणि इम्प्रेशन पडल्याशिवाय अरे तुझं लग्न होणार नाही. अरे बाय तिथं घाई केलीच पाहिजेत ना.
हो रे बेकार, अरे तुला काय कळलं का?
हा बोल की. काय रे?
अरे ती खाल्ला माळा आहे का नाही, तिथे एक बाई आली आहे.
हा बाय आता काय खरं नाही लागा गाड्या.
हो कर
हऱ्या नाऱ्या दिवसात ताण दाखवत असते सगळ्याला, झोपत नसते ते बघ. लय येडी.
मग आता त्यांचा विषय तुला माहित आहे ना, गडी कसला नादी खायचं.
मग काय लय की
आता ती लय कांड करत असते तर बघ फक्त तू. काय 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 सगळं अवघड कंडिशन झाली बाबा.
अय्यो.
यार अरे काय रे,
हापदिशी
काय नाही, खान्नी बान्नीला चाललोय.
आपण काय ती साडी दिसते काहीतरी.
नाही नाही, दाडपा आहे दाडपा आपलं गयात येताना गावात आणावं म्हणलं.
हापदिशी काय विषय
आय, काय अवघडच खायला का काय कळणार.
हाय बरं जाऊ का मी, लय गडबडीत आहे.
लका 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 बघितलं का इंद बेकार नामली आणि शैतान हाजीर. हा साडी बीडी घेऊन चालले ते आता त्या बायाचं काय अवघड आहे बाबा, मला तर वाटतंय
विषय काहीतरी हा. जाऊ दे तिकडे काय घेणं त्या फुकटचं कधी लावून.
अवघड आहे बाबा. ती आपली बिचारी लवकर जावावी.
आईला चाललोय खरं बरं का, पण चालून चालून जरा वाकाच झाला. त्या बायला बी कळत नव्हतं वय लागा. रानात तिथं व- गावात यायचं काय, मी राहायला जागा दिली नसती का? किती लाखा लांब चाललोय यायला ना. अरे तसा खोटं बोलणार नाही बरं का असं वाटतंय. लोका ते कैलास वाशी इंदू बेकार अचानकच भेटली लागा. आईला पण एवढ्या लांब चालतोय पण बाय काय कुठं दिसाना ना. अरे सांगितलेलं कुठं बरं. सगळं रान ना रान, मळा ना मळा का पालता घातला लागा. बाय इथं थांबली होय. आता त्याच्या आईला. आह. अय्यो, बाईसाठी काय पण करावं लागतंय रे. <laughs> आईला इथं वय बाई. अयो, घुंगटे में चंदा है, फिर भी ये पहला चारों ओर उजाला.
कोण आहे हा?
बाई बाई, अहो मी हरे हरे.
हा? इकडे कशाला आलाय?
अहो काय ते कळलं मग की तुमची काहीतरी इष्टी चुकली. अहो बाई तुम्ही काहीच काळजी करू नका. अहो तुमची इष्टी चुकली म्हणजे कशासाठी चुकली माहिती का?
हं.
अहो देवानेच वर जोड्या लिहिलेल्या असत्यात.
हं.
मला तर असं वाटतंय बरं का की तुमची आणि माझी जोडीच लिहिली काय. इथं कोण नाही बरं का, टाकू काय मिठी? नाही नको, बाईने कालवा केला चांगलं टीन. बाई थोडं बोला की व.
ना काय बोलू?
आ तुमचा आवाज तर किती मंजूळ वाटतोय.
हं.
<laughs> अहो मी आहे का नाही तुमच्यासाठी साडी आणली साडी.
हं. हा.
हा हा बघा की.
अयो.
ह.
नको नको, हात नका लावू.
का
नको, मला कसं तरी होतंय.
लगा इजाब्यासारखा आवाज वाटतोय काय? होय व.
हा.
नाही नाही नाही, माझंच काहीतरी गैरसमज झाला, दुसरं काय नाही बाई.
हं. हं.
अं, काय करा माहितीये का, आमचं गाव आहे का ना लय वासाळे, वास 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 बाया माणूस दिसले की करत्यात असं अंगावर
हं. हा, हा. आय, काय करताय असं?
हा नाही नाही असं नाही असं करत्यात सांगितलं.
मी नाही त्याच्यातली. नाही नाही, करू नका तसलं काय.
हा
लांब बोला, लांब बोला.
नाही लांबनच बोलतोय.
हा.
अं, पण मी काय म्हणतोय, शक्यतो जाऊच नका बरं का इथनं, राहावा इथंच.
हा
हवा का तुम्हाला खायला प्यायला काय नाही नाही ती सगळं जमून. अहो तुम्ही दारू जरी पित असला ना तर मी नाईन्टीची सोय करतो का काय तसलं नाही.
हम्म. नाही नाही, मी तसलं काय पित नाही. नाही.
वर लग्नाचं काय आहे का नाही डोक्यात?
नाही, लग्न झाले माझं.
अयो झालंय होय.
हो.
अहो तरी सुद्धा ह्यो पट्ट्यात दुसवट्या बी कधी बी तयार असतो एका पायावर.
नको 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 नको, माझा नवरा आता मला न्यायला येईल.
नाही नाही आता मला समजा की तसं नवरा बिवरा काय मला काय अवघडच.
नको नको, नाही नाही नाही.
अहो काटवाडनात ह्यातनं आलोय राव.
नको नको, आले मा आले परस पावली माघारी जावा.
असं करा की अं, तुम्ही का नाही तुम्ही घरीच येता का?
हा. हं. नको नको, घरी नको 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 नको.
आमच्या इथंच राहा. नको बरं असं करा, ही साडी तरी ठेवा हा, आणि वरची वर मी येत जाईन बरं का.
हा, राहू द्या. हा हा.
आणि कोणी जरी आलं तर काय होय म्हण नका.
हो हो.
आयले इंद बेकार कसं काय व्हायचं आता?
कशाचं काय? हो, सावकार थांबलाय. सावकारच्या कानावर घालून ही गोष्ट, नाहीतर ही काय खोटा ना करतील सांगू शकत नाही.
हम्म, चल चल चल.
हो सावकार.
शाला जय बालाजी जय बालाजी. इंद बेकार आणि कैलास बाशी हे माझ्याकडे कशाला आलेले असते? हे रोकडा नको ना तुम्हाला, मी देणार नाही हा तुम्हाला लोक रोकडा.
अहो सावकार, रोकड्याचं काय नाही, आमचं काय म्हणणं आहे ते ऐकून तरी घ्या पहिल्यांदा तुम्ही.
ए शाला, माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस आहे ना रोकड्याचाच विचार करून येते ना, म्हणून मला वाटलं की तुम्हाला रोकडा पाहिजे की काय.
अहो सावकार, ऐकून तरी घ्या माझं काय म्हणणं आहे. आम्ही आता मागाशी इथनं वाट्यानं चाललो होतो, हार्या चालत चालत चाललेला आणि त्याची पिशवी पिशवी होती आणि पिशवी साडी होती.
हा.
जय बालाजी जय बालाजी. शाला त्याला तर बायडीच नसते, म्हणजे साडी कुणाला घेऊन गेलेला असते?
अहो सावकार, तेच सांगा आले तुमच्याकडे आम्ही.
हे हे लवकर सांग काय झाला ते.
सावकार काय झाले माहितीये? आम्ही तिथं चालत चाललेलो, तिथं आम्हाला ते हरे दिसला आणि ते धडपड धडपड त्या दिशेने गेलाय आणि आपल्या मळ्यात वरच्या कुठली तरी बाया आली या, तिचाच काहीतरी विषय आहे बघा.
जय बालाजी जय बालाजी. शाला बायडी आलेला असते. हे हरियाणा आहे ना सारखा माझ्या शरीराला दर्द करते. हे आता गावाच्या नाव जात असते. आता मला काहीतरी बघावं लागेल. ए तुम्ही जा बरं, ते मी बघून घेते आता. हे शाला हे हरियाला तुम्ही जाऊन
चला चला.
बर बर,
जावा.
हो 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 हो.
बघा तेवढं सावकार.
इंद बेकार आणि शाला कैलासवासीने तर चांगलाच मला बातमी दिलेला असतो. शाला ते हरियाणा रे शाला बायडीकडे जात असतो. ते शाला मला तीन तीन बायडी असते, पण काही उपयोगाचा नसते, सारखा मायकेमध्ये मायकेमध्ये राहते. आता मी काय करते, त्या बायडीकडे जाते, माझ्या रोकडा आणि ती बायडी कसा बरा वाटते. जय बालाजी जय बालाजी. शाला मी ते हरियाणाला बाजू करून त्या बायडीकडे जाते. जय बालाजी जय बालाजी
आईला कामच झालं आज. झंझट हॅलो का सावकार इकडं कुठे चालले?
जय बालाजी.
हो सावकार.
शाला जय बालाजी जय बालाजी. ए सारखा ए बिल्लीचा सारखा मला आडवाच कशाला येते?
आ बिल्लीच्या नाही, पण इकडे कुठे चाललाय तुम्ही?
ते शाला मी माझ्या खेतमध्ये चाललेला असतो.
अहो तुमचं खेत मला माहिती की तुमचं खेत तिकडे या, इकडे कुठे चाललाय उलट?
ए शाला नार्या, तुला काय करायचं असतं रे?
हा
शाला मी नवीन खरेदी घेतलेला असतो तिकडं, मला तिकडे जायचं असतो.
असं कसं आम्हाला माहित नाही? इकडे नका जाऊ सावकार, येड्यावणी तो का ती ऊसाचं दिसतंय ना डामक, तिथं कुत्रं पिसाळलंय एक आणि त्यात गेलंय आतमध्ये. आत्ताच मी हाणून आलोय. उग म्हातारपणी चावलं मग चला चला आपल्या इकडे चला.
ए ए नाग्या, शाला तू मला शिकवू नको.
हा
ते माझ्या खेतमध्ये मला जायचं असतो, तू सरक बाजूला, मला खेतमध्ये जायचं आहे.
अहो सावकार, ते पिसाळलेलं कुत्र आहे म्हण, चावलं बिवलं म्हातारपणी तर काय होईन तुमचं.
शाला तो ते हर्या आणि नार्या या पिसाळलेल्या कुत्र्यापेक्षा काय कमी आहे का?
हा
मी त्यांना झेलते तर तुमचा हे ते कुत्रा काय करते मला.
हा
चल सरक बाजूला, चल मला जाऊ दे.
आईला आईला सांगितलेलं.
जय बालाजी जय बालाजी
ए सावकार, आईला माझा सगळा लोच्याच होतंय. आता हे गेलं काय करावं, मरू ते ऐकायला.
जय बालाजी जय बालाजी. मला म्हणते तिकडा जाऊ नको, तिकडं पिसाळलेला कुत्रा असते. पण मला मालूम आहे तिकडं एक चांगला चांगला बाई आलेला असते. शाला ते माझी बायडी तीन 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 बायडी असून उपयोग नाही, ते गाभाळा केलेला असते. शाला आता मी जाणार आणि बाईला चांगला मिठी मिठी करणार. जय बालाजी जय बालाजी.
अरे अजून गेलाय, अजून कसा हॅलो का, हॅलो का अरे, आणि एकटाच आणि हातात पिशवी. आईला त्याला सांगितलं होतं म्या काहीतरी ह्याने घोळ केलाच असन. तिला साडी बिडी तर घेऊन गेला नाही. का शो माझं जमवाय गेलता का मोडाय गेलता काय माहिती. अय अरे आला का काय ए? अरे काय आणि ते काय दडावतो या पिशवी
अरे काय नाऱ्या नाऱ्या काय नाही पिशवी या पिशवी हा का रे?
गेलता का तुझ्याकडं?
हा बायकडून जाऊन हे का तिकडूनच येतोय मी.
मला लका तुझ्या संशयच वाटतं, ह्या पिशवीत काय नेलं बेलं तर नव्हतं ना?
नाही नाही ह्यात काय नेलंय तावा नाही काय. अरे काय झालं माहितीये का, ह्यात गहू नेलं पायलीवर.
हा हा
अरे म्हणलं बायला का राणा वानात एकटीच आहे म्हणलं आपलं गेलो पायलीवर, म्हणलं हा का मावशी म्हणलं अं, ते गहू या.
हा हा हा
आणि तू
मावशी मावशी वहिनी म्हणायचं नाही वय. हा
म्हणलं आता तिचं तोंडच दिसलं नाही तर काय करतो मी. तुझं हा तुला सांगतो, तुझं सगळं सांगितलंय, नाऱ्या असा नाऱ्या तसा, अरे असलं सांगितलंय, त्याचा व्याजाचा धंदा आहे म्हणून सांगितलं.
हा असं ना? हा म्हणजे भारी झालं.
हो आणि हे त्यांनीच दिलंय. म्हणलंय ते काय म्हणला चालूला बाय उपाशी म्हणला, ते म्हणला एक पायलीभर पुढं गहू घेऊन जा आणि माघारी आला का नाही डायरेक्ट म्हणलं ती ट्रॅक्टर मध्ये ठिकीच भराय घेतल्या त्यांनी गव्हाची न्यायची.
हा हा चालतं चालतं.
काहीच काळजी करू नको नाऱ्या.
लग्नाला तयार झाली का?
अरे ती म्हणत होती त्या माणसाचा मी तोंड नाही बघितलं अजून, पण काय त्याचा आवाज आहे.
हा हा
अरे लय तुझे गुणगान गात होती. फक्त काय झालं मी वहिनी म्हणाय पाहिजे होती, ती मावशी म्हणलो असू दे काय फरक, तुझं तुझं आणि तिचं लग्न झालं की मी वहिनी म्हणेन.
हायला खरं आहे. हा बरं असू दे, असं त्याचं एवढं काय नसतं. हा हा चालतंय चालतंय.
हा बरं चालतं, जाऊ का मी?
हा हा जा.
हा.
आईला दोस्त असावा तर असा हऱ्यासारखा एकच नंबर. आता आवडीला सोडतो, संगीता आधीच सुटली, आता तिसरी बायको करतो. चला और इकडं कुठं इकडं वाई आ, वा.
शाला किती जीवाला माझ्या सारा त्रास. शाला इतक्या अडचणीमध्ये हे बाई बसलेला असतो. शाला चांगलाच, पण हे अंगावरती घेतलेला ए ए पदर घेतला म्हणजे साडी काढावं लागेल मला. जय बालाजी जय बालाजी. शाला किती अडचणीमध्ये बसले आता या झाडीमध्ये येऊन. शाला ए बाई
हम्म?
किती भारी वाटा बोललेला. ए शाला, मी तुला रोकडा देईन, तू तू माझ्या बंगल्यावर येईल का?
नाही.
शाला मी रोकडा देते तरी मला नाही म्हणते. शाला मला तीन तीन बायडी असते पण त्याचा काहीच उपयोग नसते. शाला सारखा माय केला माय केला राहते. ए बायडी, शाला मी तुला लय रोकडा देईन, तुला मी माझ्या बंगल्यामध्ये राणीसारखा ठेवेल.
हम्म.
ए चलनी माझ्या बंगल्यावर.
नाही, मी पहिले एकाला वचन दिलेलं आहे.
जय बालाजी जय बालाजी. शाला असे काय बोलते? ए शाला ते कोण होता?
हो, तो दाढीवाला बाबा होता.
जय बालाजी जय बालाजी. शाला हिथं सुद्धा ते हऱ्या नारे आले. ए शाला, ए माझ्या सरला दर्द करते. ए बायडी, अरे ते तर भिकार असते एकदम. शाला हे तुला कसला दिलेला असते गंदी साडी, मी तुला चांगला जरीचा साडी देईन, तुला उंची उंची साडी देईन. ए मी तुला रोकडा बी देईन, तुला एकदा राणीसारखा ठेवेल. ए बायडी, मी तुला हात लावू का?
नको.
जय बालाजी जय बालाजी. हे लावून दे ना शाला.
ना नाही.
ए मी आता तुला लावते जय बालाजी.
नाही.
जय शाला किती भारी वाटला, किती भारी वाटला. शाला ते माझ्या बायडीपेक्षा किती पर्श मुलायम मुलायम मला वाटला. ए शाला, मी काय म्हणते बायडी, आता मला हात लावूनच दिलेला आहे तर मला तुझा मुकडा सुद्धा दाखवून.
हम्म. हा. नाही.
शाला ते तू नाही म्हणला ना, मी तुला रोकडा देईन आणि मी तुझा मुकडा बघितल्या शहरात नसते.
नाही नाही, मी नाही राहून देणार मुकडा.
जय बालाजी जय बालाजी. शाला रोकडा देऊ का?
नको.
शाला हे बघा आता मला हात लावून दिलेला आहे, नको म्हटला तरी मी तुझा मुकडा बघणार.
नको. आ, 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 आ,
जय बालाजी जय बालाजी. शाला शाला मला बघू दे. शाला शाला बघू दे. शाला आ! शाला कोण बोलते? शाला जब्या
आ, आ, लवकर.
उठ उठणी.
अयो,
शाला इथं मला सुद्धा इथं सुद्धा मला फसवला. शाला ते हरियाणा मला सारखा फसवते आणि आता तो फसवला.
अयो, अयो, अरे लवकर.
शाला तो फसवला, शाला तो फसवला. शाला एक एक मिनिट, तुला एक मी गंमत दाखवतो. तिकडे वर काय असते?
अयो,
शाला कशा वाटला? एखादी बघ कशा वाटला, कशा वाटला, कसे वाटला?
अयो, अयो.
शाला ए थांब जबा. शाला जय बालाजी जय बालाजी. मला वाटलं बायडी मिळेल, मी तुला सोडत नसते. जय बालाजी जय बालाजी.
लगा लगा लगा, असला कुठं ना झालता होय. अयो होय ना रे, झालं बे. अरे बाई, ती बाई आहे ना, हा सावकार ताणतय त्या बाईला. चल अरे बाबा चल, आईला हे सावकार आहे. होय चल ना रे. अरे बाईला कापलेला काय?
शाला जय बालाजी जय बालाजी.
ए, अरे ना रे.
शाला जय बालाजी जय बालाजी.
ए धर. ए,
अरे, अरे,
अरे ह्यो का आता नाही होय?
हा.
शाला जय बालाजी.
हे यायला, हे यायला, हे असली बाई आहे का गुभाड तोंडाची?
शाला शाला त्याला चांगला शाला
कशाला आलाय रे?
कशाला आलाय रे हे?
यायला सगळा
जय बालाजी जय बालाजी.
यायला सगळं मला वाटलं का बाईच, मी तोंड नाही बघितलं तिचं.
पचका झाला का सगळा आणि काय? हा.
शाला जय बालाजी जय बालाजी. शाला माझा रोकडा पण गेला आणि शाला हे बायडी पण गेला. जय बालाजी जय बालाजी.